नववा दिवस आहे आपला, पैशाचे लोहचुंबक. केवळ कृतज्ञतेनेच आयुष्य समृद्ध होतं. समृद्ध म्हणजे सगळ्याच बाजूने म्हटलं, इथं पैसा असेल, रिलेशनशिप असेल, तुमचं आरोग्य असेल, तुमच्या इच्छा असतील, त्या सर्वच गोष्टीमध्ये तुम्ही समृद्ध होता जिथं तुम्ही मनापासून कृतज्ञता व्यक्त करता. तुमचे आरोग्य असो, काम असो किंवा नातेसंबंध असो किंवा पैसा असो, कृतज्ञता व्यक्त करणं ही समृद्धी आहे आणि तक्रार करणं ही गरिबी आहे. तर यातील कोणत्याच गोष्टीबद्दल तक्रार करायची नाही. जर तशी परिस्थिती जरी आली तरी याला सांगायचं आहे की ती परिस्थिती आली न तशी ठीक आहे, ॲक्सेप्ट करणार आहे मी आणि मी त्याच्याबद्दल काहीतरी तरी पॉझिटिव्ह त्यातनं घेणारच आहे आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे याला सांगायचं. म्हणजे माइंड आपोआप ते विचार करायला लागतं. हा तुमच्या संपूर्ण आयुष्याचा सुवर्ण नियम आहे, हा लक्षात ठेवायचा सुवर्ण नियम. कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे समृद्धी. तुमच्याकडे फारसा पैसा नसताना देखील जेव्हा तुम्ही कृतज्ञ असाल तर तुम्हाला आणखी पैसा मिळत राहील. आणि तुमच्याजवळ असलेल्या पैशाबाबत तुम्ही जर सारखी तक्रार करत असाल तर मात्र तुम्ही अजून गरीब होत जाल. म्हणजे आत्ता जो पैसा आहे आपल्याजवळ त्या पैशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची. आणि हेच खरं मॅजिक आहे आणि हेच मॅजिक लोकांना लक्षात येत नाही. कारण ज्या गोष्टी आपल्याजवळ आहे त्या गोष्टींकडं आपलं लक्षच नसतं. आपल्याजवळ ज्या गोष्टी नाही त्या गोष्टींकडं आपलं लक्ष असतं आणि मग ते दुसऱ्यांबरोबर आपण कंपॅरिझन करतो, त्याच्याजवळ ती आहे, माझ्याजवळ हे नाही आहे, त्यामुळं आपल्यामध्ये निगेटिव्हिटी येत असते. तर दुसऱ्याशी कंपेअर करायचं नाही कोणतीच गोष्ट. आपल्याजवळ जे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची. मग ठीक आहे, आत्ता कमी आहे पण आहे ना, आजारी पडले ठीक आहे थोडे दिवसासाठी, मेलो तर नाही आहे ना, जगात आहे ना मी हे आता. तर या पद्धतीने आपल्याला विचार बदलायचे आहेत आपले. आणि जेव्हा तुम्ही विचार बदलाल तेव्हा जीवन जग हे बदलणार आहे. तुम्ही जर तेच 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 निगेटिव्हिटी विचार करत बसाल तर काहीही बदलणार नाही.
जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायला लागाल, प्रेम आपुलकी दाखवायला लागाल, जे तुमच्याजवळ आहे त्या गोष्टींचा इम्पॉर्टन्स तुम्हाला कळायला लागेल, त्याबद्दल तुम्ही आभार व्यक्त कराल, तर ती गोष्ट तुमच्याजवळ टिकते आणि त्या गोष्टीमध्ये वाढ होते. तर हे सर्व गोष्टीसाठी लागू पडतं. लोक पैशाबद्दल सगळ्यात जास्त तक्रार करतात आणि ही रियालिटी आहे. आपण जर तक्रार सगळ्यात जास्त कशाबद्दल करत असत तर एक तर रिलेशनशिप आणि एक पैसा, ह्या दोन गोष्टीबद्दल लोक जास्त तक्रार करतात. आजच्या जादूच्या कृतीमुळे ही तक्रार तुम्ही कृतज्ञतेमध्ये बदलणार आहात. एक तर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करणार आणि दुसरं म्हणजे ज्या तक्रारीमुळे तुम्ही आणखी गरीब होत जाताय तिचीही जागा कृतज्ञता घेणार. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही दोनदा कृतज्ञता व्यक्त करणार. म्हणजे जे काही आधी आपल्याला तक्रार येत होती तेही आता आपल्यातून निघून जाणार. आपण बाकीच्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करायला लागू तर आपोआपच आपल्याला सगळ्याच बाबतीत कृतज्ञता वाटायला लागणार. या पद्धतीने तुम्ही दोनदा कृतज्ञता व्यक्त कराल आणि असं झाल्याने तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडून येण्यासाठी दुप्पट ताकद तुमची लावली जाणार आहे आणि त्यामुळं तुम्ही श्रीमंत होणार आहात. बहुतेक लोकांना ते पैशाबाबत तक्रार करता असं वाटतच नाही, म्हणजे लक्षातच येत नाही की ती जे काही आपण बोलतोय ती पैशाबद्दलची तक्रार आहे हे लक्षात येत नाही आपल्या. आपण काय म्हणतो की जाऊ दे ना, ठीक आहे, नाही ना मला ती वस्तू घेताच येत नाही, मला ती जर घेता आली असती तर किती छान झालं असतं, मला ती मिळाली असती तर किती बरं झालं असतं, तिच्याकडं ती वस्तू आहे माझ्याकडं नाहीच आहे ती वस्तू. हे जे काही आपण बोलतो ना हे सुद्धा डायरेक्टली जरी तुम्ही त्या पैशाबद्दल बोलत नसाल तरीही इनडायरेक्टली तुम्ही त्या पैशाबद्दलच निगेटिव्हिटी देताय. का निगेटिव्हिटी देताय, कशी देताय? ती वस्तू ज्या पैशानी खरेदी करू शकतो आपण तो पैसा आपल्याजवळ नाही आहे, म्हणजे ती जातीये कोणाला? पैशालाच जातीये ना ती निगेटिव्हिटी. तर तशी ही निगेटिव्हिटी पैशाबद्दल व्यक्त करणं बंद करायचं आहे. तशी ही निगेटिव्हिटी आपल्याकडून पैशाबद्दल नाही गेली पाहिजे. मग उदाहरणार्थ साधं साधं एखाद्या वेळेस रिक्षावाल्याने आपल्याला थोडंसं जास्त पैसे मागितले, तिथं आपण किरकिर करतो. रोज आपल्याला पेट्रोल भरायला लागतं, तिथं आपण किरकिर करतो, तिथं तक्रार करतो. तर ह्या ज्या तक्रारी आहेत ह्या आपण इनडायरेक्टली त्या पैशाबद्दलच्या तक्रारी आहेत. तर ह्याही तक्रारी जर तुम्ही काही करत असाल ते आजपासून बंद करायचे आहेत.
जाणून बुजून बंद करायच्या आहेत. म्हणजे आपोआप ती नंतर सवय लागेल तुम्हाला की अच्छा नाही हे बोलायचं आहे, कारण हे पैशाला निगेटिव्हिटी जाते आहे. तर आजपासून पैशाबद्दल कोणतीही निगेटिव्हिटी व्यक्त करायची नाही. आणि कारण लोकांना हे सिम्पल बोलतो आपण, ह्यात त्यांना तक्रार करतोय असं वाटतच नाही, पण ते सिम्पल जरी असेल तरी ती इनडायरेक्ट न जाता इनडायरेक्टली त्या पैशाला ती निगेटिव्हिटी जाते आणि त्यामुळे तुमच्याकडचा पैसा वाढत नाही. त्यामुळे इथून पुढे आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पण ज्यांच्या आयुष्यात पैशाचा अभाव असेल तर ते पैशाबद्दल तक्रार करतातच, ते त्यांच्या लक्षातही येत नाही. ठीक आहे, ज्यांच्याजवळ अभाव असेल तर ते तक्रार करतातच. मग आपण काय म्हणतो, जे श्रीमंत लोक आहेत ते श्रीमंत होत जातात आणि गरीब लोक गरीब होत जातात. का होत जातात? तर श्रीमंत लोकांना माहीत आहे की या पैशाला अजून पैसा कसा जोडायचा, तो ते विचार करतात की माझ्याजवळ हा आहे ना, चला thank you त्याबद्दल, अजून मी याच्यामध्ये काय करू शकतो, अजून मला असं करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, आणि मग ते त्याबद्दल विचार करायला लागतात आणि मग त्यांच्याजवळ अजून पैसा वाढतो. पण तेच जर गरीब लोक असतील तर काय करतात, पैसा नसतो, त्यामुळे त्यांच्यात आधीच निगेटिव्हिटी असते आणि अजून ते काय व्यक्त करतात की पैसा का झाडाला उगतो का, माझ्याकडे एवढा पैसा नाहीच आहे, मग अंथरूण बघून पाय पसरावाय पाहिजे आपल्याला, आपण कशाला पैशाचा विचार करायचा, आपल्याने काय होणार आहे का, आपल्याने काही जमणार आहे का. म्हणजे अजून काय होतं, तुम्ही अजून त्या पैशाला निगेटिव्हिटी देत जाताय, त्याच्यामुळं तुम्ही अजून गरीब होत जाताय. तर याच्यामध्ये हे ॲक्च्युली रियालिटीचं कारण आहे की श्रीमंत लोक श्रीमंत का होत आहेत आणि गरीब लोक गरीब का होत आहेत, कारण ते तेच अट्रॅक्ट करतायत आणि श्रीमंत लोक तेच अट्रॅक्ट करतायत आणि तोच तोच विचार केल्याने ते होत आहे. पण हे कळत नाही आपल्याला, कारण हे गोष्टी कशी सहज आहेत आपल्याला, ह्या लहानपणापासून आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काही वेगळं आहे किंवा आपण काही वेगळा विचार करतोय किंवा हे नाही करायला पाहिजे हे आपल्या लक्षातच येत नाही. ते आपण सहज करत जातो आणि तेच सहज करायला जातो आणि तेच आपण अट्रॅक्ट करतो. त्यामुळे इथं आजपासून पैशाबद्दलची कोणतीही निगेटिव्हिटी व्यक्त करायची नाही. लोकांच्या विचारांमधून आणि त्यांच्या शब्दातून तक्रारी केल्या जातात आणि बहुतेक लोकांना त्यांच्या डोक्यात चाललेल्या अनेक विचारांची जाणीवच नसते की आपण त्या पैशाला किती निगेटिव्हिटी देतोय हे त्याची जाणीवच त्यांना नसते. पैशाविषयीच्या कोणत्याही तक्रारी, नकारात्मक, मत्सरी आणि चिंतेचे विचार किंवा शब्द हे खरोखरच गरिबी निर्माण करतात.
आणि जेव्हा पैसा द्यायची वेळ येते तेव्हा आपण सगळ्यात जास्त तक्रार करतो. तुमच्याकडे पुरेसे पैसे नसताना बिल चुकती करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. तुमच्याकडे पैसा नसतो आणि बिलांचा मात्र ओघ सुरू असतो. पण तुम्ही जेव्हा बिलांविषयी तक्रार करायला लागता तेव्हा खरं तर तुम्ही पैशाविषयी तक्रार करता आणि तक्रारीमुळे तुम्ही आणखी गरीब होत जाता. तुमच्याकडे पुरेसा पैसा नसल्यामुळे सगळ्यात शेवटची गोष्ट कराल ती म्हणजे तुमच्या बिलाविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं. आणि हे आपण म्हणतो, जेव्हा नॉर्मल माणसाला हे सांगितलं तर तो म्हणेल कसं, नाहीच आहे माझ्याकडं पैसा, नाहीच मी ती गोष्ट घेऊ शकतो, तर कसं मग मी ते नाहीच म्हणणार ना. पण ज्यांना लॉ ऑफ अट्रॅक्शन माहीत आहे किंवा ज्यांना कृतज्ञता माहीत आहे ते असं बोलतच नाही. मग ते काय म्हणणार, ठीक आहे, जे काही आहे कमीत कमी मी 2 वेळचं अन्न घेऊ शकतोय, माझ्याकडे तेवढा पैसा आहे की मी कपडे घेऊ शकतो, माझ्या आवश्यक वस्तू घेऊ शकतो, बस thank you.